दोन मिनिटं सांगतो.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन चालू आहे एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि ते पॉझिटिव्हली चाललेलं आहे. कारण की काय होतं की या घोळक्यात जमलेलं काही जर दुसरा माणूस असेल तर इन्फॉर्मेशन लीक होऊ शकते, ते तुम्ही समजता. एवढ्या गंभीर घटनेत पोलीस कुणी लाईटली घेत नाही. की आमच्या टीम आता सुद्धा बाहेर आहे. मी सुद्धा आता रवाना झालेलो होतो बाहेर, परंतु तुम्ही इथं येणार आहात कारण त्या दोघांचं त्याबाबत बोलणंही झालं, तुम्ही सरासर या म्हणून मी ते काम सोडून पुन्हा एकदा आलेलो आहे. तुम्ही काळजी करू नका की जेवढं तुम्हाला त्या संवेदना असतात की त्या ठिकाणावर एखाद्या अल्पवयीन मुलीवर अशी एक चुकीची घटना घडलेली आहे, जसं तुम्हाला वाटतं तसं पोलीस म्हणून आम्हालाही वाटत असतं, परंतु तुम्ही एखादी घोषणा हक्काने देऊ शकता, परंतु आम्ही फक्त काम करू शकतो आणि ते आम्ही काम करून दाखवू. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. प्रशासन काही कुठलं काम चुकीचं केलेलं नाही आहे. एफ आय आर दाखल करायची ते आम्ही कर्तव्य केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाच्या बाबतीत विनंती आहे की प्रशासनाच्या बाबतीत घोषणा देतानाही आपण एकमेकाच्या संवेदना जपल्या पाहिजे. पोलीस
नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे.
त्यामुळे तुम्हाला विनंती आहे, तुमच्या भावनांचा मी सन्मान करतो, परंतु आपण या पुढच्या वेळेस मी जे तुमच्याशी बोलत असेल ते आरोपी पकडले हे सांगण्यासाठी बोलत असेल. धन्यवाद.
साहेब, तुमच्यावर कुणाचा दबाव आहे का?